शेष घेतलं तेव्हा तुम्ही काही त्याच्यामध्ये कमीपणा मानू नका. आपलं आहे ते सांगितलं. एखादी बाई म्हणली मी नाही तुझं उष्ट खाणार, बाई नको खाऊस, माझी शिका भांडतेस काय. पूर्वीच्या काळी पद्धत अशी होती की पुरुष पहिल्यांदा जेवायचे आणि जी ती बाई आपापल्या नवऱ्याच्या ताटात जेवायला बसायची, अशी पूर्वीची पद्धत होती. सध्या आता सगळेच बरोबर बसतात. वेळी प्रसंगी नवऱ्यालाच ती म्हणते जरा वाढ रे बाब्या. ते आता बाब्या वाढायला लागल्यानंतर म्हणजे आता कुणी कोणाच्या ताटात, कदाचित तोच तिच्या ताटात बसत असेल. काळाचा महिमा उलटा झाला आणि काही बिघडलं नाही. प्रकृती पुरुष दोन्ही एकच आहे, कुणी कोणाचं काही विशेष काही फरक पडत नाही. पण इथलं आहे ते सांगतोय मी. जरा ही मधली टिप्पणी करायलाच पाहिजे ना, त्याशिवाय तुम्हालाही बरं वाटणार नाही. ही टिप्पणी आहे मधली, कळायला पाहिजे. सद्गुरु परात परोपरी सर्वा सावधान करी, घटिका प्रतिष्ठिली अंतरी जीवनावरी संख्येची. श्रीराम मुख्य आहे वंत श्यामपणी स्वय ओवित. हा मोठं सुंदर झालं. त्या माझी रामनाम संकेतु कंठी एका गळसरी. पूर्वीच्या पद्धतीमध्ये नवऱ्याला गळसरी ओवायला लावायची. म्हणजे जे आता काही गंठणच येते, म्हणजे आता सोनाराकडून तयार होऊन गंठण येते. पूर्वी तसं नव्हतं. म्हणजे किती जरी बाहेरचे दागिने घातले तरी नवऱ्याने देवापुढे बसून 5 मणी तरी ओवायचे, लाल दोरा आणि काळे मणी आणि मधी एवढा ढोबळा मणी. बांधला मणीन केला धणी. काय म्हणाय, बांधला मणी आणि केला धणी. असा जो मणी तो कुणी ओवायचा? त्याच्यामध्ये दोन हेतू असायचे. नवऱ्याला दिसत कसं, हे त्याच्यातलं फार मोठं वर्म होत नाही का. अहो मुलीला दिसतं कळलं, पण आता नवऱ्याला विचारायचं का तुझा नंबर काय, बरं का. मग देवापुढे पूर्वी काही ट्यूबलाईट नव्हत्या अशा, छोटासा दिवा. मग त्या एवढ्याशा लहानशा दिव्यामध्ये जर त्यांनी ओवलं, डोळे चांगले आहेत बरं का. म्हणजे या पुष्कळशा परीक्षा जात होत्या बरं का. मुलगी जर बसली की नाही, जरा उठून चालून दाखव, काय गंमत होते. सध्याच्या पोरींना म्हटलं ना हणतील त्यांना.
आणि तसा काही प्रश्नच नसतो. दोघं जाऊन फिरून गाव आलेले असतात, कुठे बघायची न उठायची न फिरायची काय म्हणजे ते चालून बघायचे दिवस संपले, किंवा ते चालून बघायचं आणि कसं होतं आणि काय. अहो काही काळाला फार पंचायत व्हायची, यांनी प्रश्न विचार, त्यांनी प्रश्न विचार, त्यांनी अहो अर्धा अर्धा तास तिच्या पायाला मुंग्या यायच्या आणि मुंग्या झाल्या खोड दिसते बरं का, काय अहो लंगडत होती. अहो तसं नाही हो, मुंग्या आल्या पायाला. पुष्कळ परीक्षा होत्या त्याच्यामध्ये, वाचायला लावायचं, दिसतं कसं, मग इथे ती पण परीक्षा आहे. पण रामाणी गरसोळी ओवली गळसरी तोडोनी सांडिले गाठ गाठ्याळ गाठी स्मरणमणी सीतेच्या कंठी. काय केलं? स्मरणमणी सीतेच्या कंठामध्ये बांधला. विमने त्यजू सर्वत्र शुद्ध सुमनाचे हार, गुणे विण गुंफी रामचंद्र सीतामरोहण तेने शोभे. नाही मध्य गोठ्याळ सभाह्य रसे अतिरसाळ, इक्षदंडवाती सोजोळ आणिले सफळ फळासी. घेऊन ऋषी वर्गाचा मेळ निघाला दशरथ भूपाळ, राजे राजे चाली रे सुतकाळ तुरबंबाळ लागला. वशिष्ठ सांगे जनकासी शीघ्र मूळ यावे वरासी, दशरथा सहित ऋषी जनकवासासी स्वय आले. बोलती वराडणी वेल्हाळ कन्या देखताची डोळा, तान भूक नाटवे सकळा अपूर्व कळा सौभाग्य. सप्रेमे प्रेम सर्वांगी काटे. काय तुम्हाला सांगू, इतकी जानकी सुंदर दिसत होती. आता बोलवणं पाठवा बर का, यांनी त्यांना त्यांनी त्यांना, हे पद्धत आहे एकमेकांनी एकमेकाला बोलवणं पाठवणं. सप्रेम प्रेमे सर्वांगे काटे, फणसा अंतरी गोड गोमटे, त्याच्या बीजे फाडून नेटे, लाडू गोमटे वळियले. हे बुवा काही विशेषच आहे, मी तर काही कधी खाल्लं नाही बरं का. फणसाचे लाडू, काय फणसाचे लाडू केले होते, कदाचित कारवार भागामध्ये असतील जिथे फणस जास्ती आहे तिथे. आता रामाकडे सगळ्याच रेसिपी होत्या, त्यामुळे तिथलाही राम कर्नाटकचा आहे, राम उत्तर प्रदेशाचा आहे, राम सर्व प्रांताचा आहे आणि सर्व प्रांताचा तो असल्या कारणाने हा प्रश्न तिथे शिल्लक राहत नाही. सद्भावाचा गुळ गोडू घालोनी वाळली लाडू, श्रीराम जाणे चवी पडिपाडू तेलवण. निज प्रपंचा उबगले तेची वाकडे कानवले, मुरडी सद्भावे मुरडले ते आवडले. श्रीरामा काल सांगितलंय. वशिष्ठ पुन्हा आलेत रिपिटेशन. वशिष्ठ गुरुवचनी श्रीरामाला सवास्थानी, ते जे कोंदिले नभोभवनी वरसनी बोल. देखो श्रीरामाचे वक्त्र परमानंद झाले नेत्र, अतिशय आनंद झाला सगळ्यांना पाहून. इतका सुंदर राम दिसत होता. अहो, एखादा नट बघितला तर आपल्याला काय वाटतं? मी तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, जेव्हा ते रामायण सुरू झालं त्याच्यातला राम बघून माणसांना आनंद वाटायचा, त्याच्यातला राम बघून माणसांना आनंद वाटायचा. मला सांगा, टीव्हीवरचा राम जर इतका सुंदर तर प्रत्यक्ष राम कसा असला पाहिजे? मग तो मेकअप वगैरे करून सगळं, तिथे मेकअप नव्हता, कळलं का? या रामाला रामासारखा दिसण्याकरता तो मेकअप करावा लागत होता. तो मुकुट काय, ती मेखळा काय, त्या रामाला मेकअप काय. मेकअप शब्दाचा अर्थ कळलं का? जे कमी आहे ते भरपाई करणं. You have to make up for the deficiencies, that is a makeup. इंग्रजी मेकअप शब्द आहे म्हणून त्याची फोड इंग्रजीमधून केली. काय पावडर का लावायची? काळं दिसू नये म्हणून, म्हणजे काळं आहे हे सिद्ध झालं. काय हा मेकअपची पुटं का बुडवायची? तर कुठे गालावरची चांदण्या दिसू नयेत. काय याचा अर्थच असा आहे, मेकअप, मेकअप म्हणजे you to makeup. जे काही डिफिशियन्सी आहेत ती सगळी भरून काढण्याकरता केलं. रामाला तशी काही गरज नव्हती. एक लक्षात ठेवा, हा मेकअप पुरुष सुद्धा नाटक सिनेमामध्ये करतात, इथे काही प्रश्न येत नाही. राम आहे तसा राम. देखो निश्रामाचे वक्त्र, परमानंद झाले नेत्र, देता ती तृप्त ढेकर तरी अपार भुलले. सर्वांतरी राम पूर्ण, कवणा वाहो तेलवण, वशिष्ठ योनी आपण श्रीराम खुणेने प्रबोधी. ज्याचे निदेखता दर्शन, सर्वांतर दिसे रामपूर्ण, तो श्रीराम मुख्य जाण त्यासी तेलवणार पावे. ऐकिता वशिष्ठाचे वचन, सुमेधा झाली सावधान, श्रीरामासी तेलवण वस्त्रभूषण अर्पली. वराडी बोलती नवई, मुख्य तेलवण म्हणून जे असतं लग्नामध्ये ते रामाला अर्पण केलं. जैसे श्रीरामासी तेलवण, मग जसं रामाला तसं भरताला तसं लक्ष्मणाला तसं शत्रुघ्नाला. शुद्ध सत्वाचा श्वेतवारू, त्यावरी चढला रघुवीरू. सुंदर शुभ्र घोडा, त्याच्यावर रघुनंदन चढलेले आहेत, त्याच्यावर सगळे चौघेच्या चौघे भाऊ. एकाची साधूचे शरीर भासती पुरुषार्थचारी, तैसे या चौघाची परी एक एकावरी जेविका श्लोक चरणचारी. एका श्लोकाला चार चरण असतात, तसे हे चार भाऊ होते, एकापेक्षा एक सुंदर.
श्रीराम मंडपात आला चहुवरा समवेत, जनकासी आल्हाद अद्भुत आला दशरथ ऋषी योगे. चौघे भाऊ आल्यानंतर इतका आनंद वाटला. खरंच आहे ना, आपली मुलं वयात आली, त्या मुलाबाळांचं लग्न आहे, सुंदर कपडे विपडे घालून ती मुलं लग्न मंडपात आलेली आहेत. आई बापाला मोठा आनंद वाटतो, मुलाला बघून आनंद वाटतो, सुनेला बघून आनंद वाटतो, बरं का. आणि दिसतात सुद्धा त्यावेळेला चांगली, कपडे बिपडे नीटनेटके केलेले असतात, बरं का. सध्याच्या मुली तिकडून जाऊन आलेल्या असतात. अलीकडे लग्नाच्या पिरियडमध्ये नेच्या पडे जवळजवळ 1.5 तास मोकळा ठेवतात पार्लरमधून जाऊन यायला. असं काही भानगडी करू नका, घरी गेल्यावर घोटाळे होतात. त्याला असं वाटतं समोर इतकी गोरी ना आता काय इतकी काळी. त्यापेक्षा जी बघितलंय ना ते शिल्लक ठेवा, नाही तर सगळे घोटाळे होतात. हे तिथे इतकं ते पार्लरमध्ये सगळं ते लालन बिलन हे काहीच नाही. लक्षात ठेवा, आहे ते रंग ठेवा, आहे तो रंग श्रीरंगाचा आहे आणि तुम्ही केलेला उपरा आहे. असं बोलणं कळलं का? कसा का असे ना ओरिजिनल रंग तो देवाने दिलेला रंग आहे, त्याच्यावर आणखीन पुटं चढवण्याची गरज काय? ते एक दिवस मग ते पुढचा मुलगा विचारतो, आई तू लग्नातल्या फोटोत एवढी गोरी दिसतेस आणि आता का ग काळी दिसतेस? मग या प्रश्नांची मुलांची नातवंडांची उत्तरं देण्यापेक्षा आहे तो रंग आपला कायम ठेवावा एवढं. आणि हा एकच शब्द सांगतो की हा श्रीरंगाने दिलेला रंग आहे, त्याच्यावर निराळ काही करायची आवश्यकता नाही. जनके दिधले सन्मान, गाद्या पडद्यावरासन, मृदोलिया ओटंगण ऋषी संपन्न सवेसी. हा सुमेधा शुद्ध निज जीवन, घातले श्रीरामासी आचमन, 24 नाम न्यासी संपूर्ण, सर्वपोषण कर्माचे परब्रह्माचे अधिष्ठासी, त्यासी येतता ब्रह्मसूत्रा, मान देतो वृद्धाचरा, श्रुत व्यवहारा. टिळे माळा झाला आल्याबरोबर सत्कार, टिळे काय माळा काय अत्तर काय, उदके घाली ते मुळात शाखा पल्लवट, तेवी पुजली आ रघुनाथ, साळुंकृत बंधू जारी, रसस्वाद रसना घोटी, तेणी इंद्रिय तुष्टी. हे बघा काय सांगतायत, रामाचा सत्कार केल्याबरोबर चारीच्या चारी भाऊ टवटवीत दिसू लागले. दृष्टांत काय देतात बघा.
आता आपल्याला इंद्रिय 12 किंवा स्थूल सूक्ष्म म्हणून 10 म्हणू. पंचज्ञान इंद्रिय, पंचकर्म इंद्रिय 11 व मन 12वी बुद्धी, बरोबर आहे ना? हा. पण गंमत काय, असा मरगळलेला दिसतो माणूस, बरं का. मग जेवणाचं ताट समोर येतं, भूक लागलेली असते आणि तुम्हाला सांगू, 2 चपात्या भात ताक भीक खाल्ल्यानंतर म्हणजे खातं हे तोंड, म्हणजे एक इंद्रिय खातं पण बाकीची 9 इंद्रिय टवटवीत दिसतात. दृष्टांत काय सांगितला? डोळ्यामध्ये चमक आली, हातामध्ये शक्ती आली, पायामध्ये शक्ती आली. मग नवरा म्हणला आता पोट भरलं, आता सांग तुझं काय काम आहे ते. मागाशी म्हणले माझं डोकं फिरलं होतं. अहो म्हणले मग हाताला टवटवीतपणा कसा आला? अगं म्हणले तुला कळत नाही का, इथे घातलं की सगळीकडे पोचतं. रसतो मुखेची सेवावा, परिमळ तो घ्राणेची घ्यावा, तैसा मी तो यजावा मीची म्हणोनी रसस्वाद रसना घोटी. बघा आता ऐका उवी, तेने इंद्रिय तुष्टी पुष्टी, श्रीराम पुजलिया जगजेठी, बंधू त्रिपुटी सुपूज्य, मुख्यस्थाग्नी अग्निकरण, तेने सुखे एरे ब्राह्मण, तेवी पुजलिया रघुनंदन. चौघे जण दधी मधु एकत्र, दही आणि मध हा एकत्रता घातले चौघांच्या हाता. काय घातलं? मध आणि दही हे त्या वरांच्या हातावर घातलं. विदेहाच्या निजभावार्था रघुनाथा अति प्रीती, श्रीरामरिते न पडे पूर्णता पायी पायी मांडे. हा संकल्प सांडिता नरेंद्र, दधी मुदे सेवीर रामचंद्र, सुमिरा घातले पै नीर, प्राक्षाळी कर श्रीरामे. ते घेतल्यानंतर हातावर पाणी टाकलं हात धुण्याकरता. सवेची केले शुद्धाचमन, सद्गुरु म्हणती सावधान, नाही विलंब व्यवधान, वेगी सुलग्न साधावे. श्रीराम पद रीते न पडे, पूर्णता पायी पायी मांडे, दोन्ही सद्गुरु दोन्हीकडे, वरू वाडे कोडे चालिला. एका बाजूला विश्वामित्र, एका बाजूला वशिष्ठ, आणि एक एक पाऊल पुढे टाकत लग्नाकरता निघालेले आहेत. गौरी हर सीता सती, गौरी हरा ते सिंपिती, शिवासी श्रीयमाची प्रीती, आला लग्नार्थी शक्तीसी. कोण कोण आलं होतं? जसं मोठ्या मिनिस्टर वगैरेंचे लग्न झाल्यानंतर पेपरमध्ये यादी येते ना, अमका आला होता, तमका आला होता, तमका आला होता. तसं रामचंद्रांच्या लग्नाला आता कोण प्रत्यक्ष जाऊ द्या म्हणले, बाकीचे खालचे किती आले? शिव पार्वती प्रत्यक्ष, शिवा आणि शक्ती हे दोघेही तिथे हजर होते.
श्रीरामनामाचे स्मरण अंतरपटा निवरण, त्यासी अंतरपटू जाण धरिती ब्राह्मण वेदार्थे. मुख्य मायांतरपट पुष्कळ सांगण्यासारखं याच्यात आहे. काय आहे?